हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्व? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग एकदम स्पेशल होणार आहे आणि काहीतरी विशेष आहे त्याच्यात. जर तुम्ही बघत असाल तर कंटिन्यू करा आणि कमेंट करून नक्की सांगा आरोहीचे विचार कसे आहेत ती. कारण का जे मला माझं स्वप्न होतं तेच आरोहीचं स्वप्न मला माही वाटलं नव्हतं की मन मी न सांगता आरोहीचं आरोही पण तीच स्वप्न बघन म्हणून. पण आरोही बघायला सुरुवात केली. आरोही, तुला मोठं होऊन शिकून काय बनायचं आहे?
मला इंडियन आर्मी बनायचं.
काय बनायचं आहे
इंडियन आर्मी शहीद. मला इंडियन आर्मी बनायचं. इंडियन आर्मी बनवून देशाची सेवा करायची.
तुला? इंडियन आर्मी म्हणून देशात सेवा करायची.
हा.
आणि तू जेवत नाहीस काय? अगं इंडियन आर्मीत गेलं ना माणूस शहीद होतं. मग मग
होऊ दे की, मी इंडियन आर्मीची शहीद करणार आहे.
इंडियन आर्मीतच जाऊन शहीद व्हायचं होय?
हो.
बाबो,
देशाची सेवा करायला लय मोठं लागतंय.
काय नशीब,
हा.
लय मोठं नशीब लागतं. हे तुला शिकवलंय कुणी? सांगितलं कुणी इंडियन आर्मीत जायचं म्हणून?
मी शिकले.
तू शिकली?
बनायचंय.
काय काय
मला बनायचंय, पण बनायचंय.
काय बनायचंय?
इंडियन आर्मी बनायचंय.
इंडियन आर्मी बनायचंय.
माझं स्वप्न इंडियन आर्मी बनायचं.
तुझं स्वप्न आहे? इंडियन आर्मीला लय रनिंग करावं लागते, पळावं लागतं, व्यायाम करावा लागतो.
मग करीन, मला जे करायचे ते करीन.
लय पळशील तू?
हो, शौक मला किती पळता येते. रनिंग करीन मी, व्यायाम करीन.
बघा, ऐकलं का तुम्ही? म्हणजे माझं पण हे Good bye.
चल, tata, good bye. Tata, good bye, tata.
बरं, गुड बाय. तर बघा फायनली म्हणजे माझं पण स्वप्न, हां माझं पण स्वप्न होतं लग्नाच्या अगोदर इंडियन आर्मीत जाणं हे.
Tata, good bye, tata.
पण त्या टायमाला ना जास्त मुली इंडियन आर्मीत जात नव्हत्या शक्यतो, कारण का आईवडिलाची परिस्थिती शिकवण्याची नसल्यामुळं ना ते करणं शक्य नाही झालं. कारण का आईवडिलाची परिस्थिती जशी असेल तसं राहावं लागतं. ते म्हणतेच ना, जसं देवाने दिलं तसं राहावं लागत असतं. त्याच्यामुळे आईवडिलाची परिस्थिती नव्हती त्यावेळेस, मग नाही राहू शकले मी. पण खरंच ना माझं जे स्वप्न होतं ते माझ्या मुलीचं पण तेच स्वप्न आहे. तिला काय कुणी सांगत नाही, तिला काय कुणी बोलत नाही, पण तिला खूप आवडते इंडियन आर्मी. ती सारखं म्हणते इंडियन आर्मीत जायचं आहे. आणि तिला जर मी विचारलं ना, मी म्हणलं ना की सहज की बाबा इंडियन आर्मीत गेल्यावर शहीद होतो माणूस, ती म्हणते देशासाठी शहीद होण्यासाठी नशीब लागतं. खूप मोठं स्वप्न आहे तिचं. नंतर मी देवाला एवढीच प्रार्थना करते सारखी की देवा, अय आरो खाली बस. मी देवाला एकच प्रार्थना करते की माझ्या मुलीचं स्वप्न पूर्ण कर. माझ्याच्याने जेवढं कष्ट हो घेणं होईल तेवढं मी घेते आणि घेणार पण, कारण का माझ्या मुलीने जे स्वप्न बघितले स्वप्न पूर्ण करण्याची मी पूर्ण प्रयत्न करणार. मग आता देवाच्याच हातात आहे आणि तिच्या नशिबात आहे, काय लिहिलेलं आहे काय माहिती. पण प्रयत्न तर आपण कोडायचे सो सोडायचे नाही, करायचे. ते म्हणतात नाही, बार बार प्रयत्न केलेला माणूस हारत नाही कधी, जिंकतो. तसं प्रयत्न तर करत राहायचं. एक वेळेस ट्राय करायचं, नंतर करायचं, नंतर करायचं. पण तिचं स्वप्न आहे का, आम्ही दोघं पण नवरा बायको प्रयत्न करू तिचे स्वप्न साकार करण्याचे.
आमच्याच्याने जेवढं होईल तेवढं शक्य तर आम्ही आता पण करतोय तिच्यासाठी आणि नंतर पण जेवढं होईल तेवढं शक्य आम्ही करू, कारण का तिचं स्वप्न आहे. जे स्वप्न तिच्या पप्पाचं होतं तेच माझं, माझं होतं तेच तिचं आहे. मला काय माहीत नाही तिला कोणी सांगितलं, तिला आजपर्यंत आम्ही घरात विषयसुद्धा काढला नाही आहे. पण ती स्वतःहून मला सारखं म्हणते, मम्मी मला इंडियन आर्मीत जायचं आहे, मला इंडियन आर्मीत जायचं आहे, मला देशाची सेवा करायची आहे. तिला म्हणलं मी माझ्यापासून खूप लांब जावं लागतं, अशी राहू शकत नाही ती. पण तिला म्हणलं तू मोठी झाल्या माझ्यापासून खूप लांब जाऊ शकतं, लावा राहावं लागतं मग इंडियन आर्मी. ती म्हणते मी तू इंडियन आर्मी जाण्यासाठी मी काही पण करीन पण जाईन, एवढंच ध्येय आहे बघा तिचं. मग आता काय माहिती काय होतं ते, देवाने फक्त माझ्या मुलीचं स्वप्न पूर्ण करा थोडं, आता तर ती चालूच आहे. चला मग बाय सर्वांना. आणि आरोहीचे विचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा मला. मी वाट बघून तुमच्या कमेंटची रिप्लाय पण देईन.